इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे प्राण्यांचा जीवनक्रम. शेळीचे करडू आणि मांजरीचे पिल्लू आहे. तर शेळीचे करडू आणि मांजरीचे पिल्लू आईच्या पोटात वाढते, आईच्या पोटातून जन्म घेते. हे प्राणी अंडी घालत नाहीत.
कोंबडी अंडी घालते, त्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात.
कोंबडी अंडी घालते. अंड्यामध्ये पिल्लाची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते. त्यासाठी अंडी घातल्यानंतर कोंबडी अंड्यावर बसून राहते व अंडी उबवते. अंड्यामधील पिल्ले हळूहळू वाढू लागतात आणि कोंबडीच्या पिल्लाचा अशा प्रकारे अंड्यात जन्म होतो. कोंबडी 20 ते 22 दिवस अंडी उबवते. अंड्यामध्ये पिल्ले हळूहळू वाढू लागतात. वाढ पूर्ण झाली की पिल्लू अंड्याचे कवच फोडून बाहेर येते. जशी आई लहान बाळाची काळजी घेते, त्याचप्रमाणे कोंबडी तिच्या पिल्लांची काळजी घेते. कोंबडीच्या पिल्लांचा अंड्यातून जन्म होतो, पण आणखी कोणत्या प्राण्यांचा अंड्यातून जन्म होतो पहा. कावळा, कोळी, त्याचबरोबर सरडा हे प्राणी सुद्धा अंडी घालतात. घरचा अभ्यास आहे तुमच्यासाठी, सर्वांनी लिहून घ्या. अंड्यातून बाहेर येणारे प्राणी कोणते आणि जे प्राणी पिल्लांना जन्म देतात, जसे की शेळी, कुत्रा, अशा प्राण्यांची यादी करून आणायची. शेळी आणि शेळीचे करडू, त्याचबरोबर मांजर आणि मांजरीचे पिल्लू यांच्यात सारखेपणा आहे. म्हणजे कुत्र्याची पिल्ले आणि त्यांची आई सारखी दिसते. कोंबडीचे पिल्लू हे कोंबडीसारखेच दिसते. सांगा पाहू, कुत्र्याची पिल्ले आणि त्यांची आई यांच्यात साम्य दिसते का? तर हो, कुत्र्याची पिल्ले त्यांच्या आईसारखीच असतात. पुढील चित्र पहा. शेळीचे करडू आणि शेळी, त्याचबरोबर मांजरीचे पिल्लू आणि मांजर यांच्यामध्ये सारखेपणा आहे. हे आहे फुलपाखरू आणि ही आहे फुलपाखराची अळी. यांच्यामध्ये साम्य दिसते का? तर नाही, कारण फुलपाखराला पंख असतात, फुलपाखरू हवेत उडते, अळीला मात्र पंख नसतात, अळी उडू शकत नाही. त्यामुळे फुलपाखरू आणि अळी यांच्यात साम्य नसते. पिल्लू आणि पूर्ण वाढ झालेला प्राणी यांच्या रूपात लक्षात घेण्याजोगी तफावत असणे याला रूपांतरण म्हणतात. म्हणजे फुलपाखरू हे अळीसारखे असते आणि मोठे झाल्यानंतर फुलपाखरू रंगीबेरंगी दिसते, पंख असतात.
हवेमध्ये उडू शकते, पण लहानपणी मात्र ती अळी असते. म्हणजे त्यांच्यामध्ये फरक असतो. यालाच रूपांतरण असे म्हणतात. हा नवीन शब्द आहे, लक्षात ठेवा आणि तुमच्या नोंदीमध्ये लिहून घ्या. माझी नोंद या वहीच्या कोऱ्या पानावरती लिहून ठेवा.